आणि म्हणून मला खरं म्हणजे ज्या खात्याची जबाबदारी मला मिळाली, जलसंपदा खात्याची, मला काही लोक म्हटले तुमचं डिमोशन झालं. म्हणजे डिमोशनचा काही संबंध नाही. आपण काय ताबडतोब जुळालं नाही की मला महसूल खातं पाहिजे. मी कृषी खात्याचा मंत्री राहिलेलो आहे, मी दुग्ध विकास खात्याचा मंत्री राहिलेलो आहे, मी शालेय शिक्षण खात्याचा मंत्री राहिलेलो आहे, पशुसंवर्धन विभागाची मी जबाबदारी सांभाळलेली आहे, परिवहन खातं मी सांभाळलेलं आहे. नवीन नवीन संधी मिळत राहत. उलट हे जलसंपदा खात्यामध्ये जे गोदावरी खोरे महामंडळ आलं, कृष्णा खोरे महामंडळ आलं, आज ते हे दोन्ही महामंडळातून काय काम करायचं आपल्याला?
पाणी वळवायचं.
विशेष करून गोदावरीमध्ये आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील, आदरणीय स्वर्गीय गणपतराव देशमुख या दोघा दिग्गजांनी सगळ्या खोऱ्यांचा स्वतः दौरा केला. महाराष्ट्र पाणी परिषदेच्या माध्यमातून अहवाल तयार केला. जो माननीय देवेंद्रजी 14 ते 19 मध्ये मुख्यमंत्री असताना त्यांना तो अहवाल सादर केला की या पश्चिम वाहिन्यांचं पाणी हे आपल्याला गोदावरी खोऱ्यात वळवायचं आहे. आणि आज ते खासदार साहेबांचं स्वप्न, गणपतराव देशमुखांचं स्वप्न, यांचं स्वप्न पूर्ती करण्याचं काम हे पुण्य मला लाभणार आहे. याच्यापेक्षा काय पाहिजे? महसूल खात्याचं काम होतं, वळवाला पकडलं, डंपर पकडलं, काम भरपूर होतं ते. आपण उलट हजारो खंडकरी शेतकऱ्यांच्या जमिनी भोगवटा 2 1 करून दिला. म्हणजे त्या शेतकऱ्यांनी एकेकाला 50-50 लाख रुपये लागले असते, आपण ते विनामूल्य भोगवटा एकचा करून दिला, विनामूल्य केलं. या सगळ्या गावाच्या लगत जमिनी होत्या, गावाच्या गावठाण विस्तार करता दिला. जे कधी घडलं नाही महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर पूर्ण काम महसूल खात्यातून आपण केलं. शिर्डी MIDC जमीन दिली, श्रीगोंद्याला जमीन दिली, नगर शहराला MIDC लगत 600 एकर जमीन महसूल विभागाची 3 MIDC वाढ दिली आपण. त्या त्या क्षेत्रात काम करण्यात आता ही मोठी संधी आहे. आज हे 52,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. हे सगळं पाणी वळायचं, पाणी भंडारदऱ्यामध्ये आणायचं, पाणी आपल्या मुळामध्ये आणायचं, मुळा धरणाची उंची वाढवायची, मुळा धरणाचा गाळ काढायचा आहे का नाही काढायचा? तुम्ही इकडे इथला गाळ काढला, आता मला धरणाचा गाळ काढायचा आहे, धरणाची क्षमता वाढवायची.
पाणी जादा येणार आता बघ.
त्यामुळे भविष्यात आपल्याला अतिरिक्त पाणी निर्माण केल्याशिवाय दुसरं पर्याय नाही.
जायकवाडीमध्ये आता वॉटर ग्रीडचं काम चाललेलं आहे. जायकवाडी धरणाची मोठी आहे, मराठवाड्यातल्या आपल्या बांधवांना पाणी द्यावं लागणार आहे. हे जर आपण काम पुढच्या 3-4 वर्षामध्ये करू शकलो, हे 52 TMC 60 TMC पाणी आम्ही गोदावरी करत आणलं, एक 10-15 TMC अतिरिक्त भंडारदऱ्यामध्ये आणू शकलो. निळवंड्याच्या लोकांची गरज भागवायची आपल्याला, निळवंड्याच्या काव्याबरोबर चालींची कामं आपल्याला तिथे पूर्ण करायची आहे. किती काम आहे हे तुमच्या क्रशर घडीपेक्षा बरोबर आहे, चांगले की नाही? ते काम ते सुद्धा महत्वाचं आहे. परंतु आज एवढी मोठी संधी आपल्याला मिळालेली आहे. आज मी सोलापूरला गेलो, कृष्णा खोऱ्याचं काम.